शिंदे सेना आणि ठाकरे सेनेसह शहर विकास आघाडीचा प्रयोग हा केवळ कणकवली नगरपंचायत इलेक्शन पुरता आहे, त्याचा राज्याच्या राजकारणाशी संबंध नाही. आपल्यासोबत आमदार निलेश राणे आहेत. कणकवलीत जिथे जिथे प्रचाराला गरज असेल तिथे तिथे आमदार निलेश राणे येतील, असे माजी आमदार राजन तेली म्हणाले.
हा एवढाच उद्देश होता आणि त्याला निलेशजींनी मार्गदर्शन करावं, एवढा छोटा हा विषय या ठिकाणी होता आणि म्हणून हा आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. बऱ्याच आमचे पत्रकार मित्र या ठिकाणी आहेत, मी त्यांना सांगेन की ही लढाई आहे, ही लढाई फक्त कणकवली पुरती आहे आणि ह्या लढाईत फक्त कणकवली नगरपालिका आहे. हे काय राज्याचं राजकारण आहे किंवा जिल्ह्याचं राजकारण आहे. इथला जो विषय आहे की इथे आपल्याला आघाडीला जो पाठिंबा आम्ही सगळ्यांनी दिला याच्या मागचा उद्देश आहे की इथे एक चांगलं काम व्हावं. जसं निलेशजींचं मी बऱ्याच ठिकाणी उदाहरण देतो की कुडाळमध्ये फक्त सत्ता आल्यानंतर काय होऊ शकतं याचं उदाहरण कुडाळमध्ये याच्यापूर्वी पण अनेक सत्ता होत्या, पण एक रस्ता जो आपण बघितला वेंगुर्ल्याकडे जाणारा, इतका सुंदर रस्ता की आज तर आपल्याला कुठल्या त्या कुडाळ शहरात आहोत असं वाटत पण नाही, मुंबई पुण्यासारखा रस्ता त्या ठिकाणी झाला. म्हणून मी त्यांचा कौतुक मुद्दाम या ठिकाणी करतो आणि आपल्याला तसाच विकास करायचा आहे. त्यांचा दुसरा एक जो विषय आहे की मालवणमध्ये त्यांनी नाट्यगृहासाठी 13 कोटी रुपये आले, 13 कोटी हा आकडा काही कमी नाही आहे. आपल्याकडे उद्या नाट्यगृह पाहिजे, आपल्याकडे चांगलं गार्डन पाहिजे, आपल्याकडे चांगलं स्टेडियम पाहिजे. मी असं म्हणणार नाही की याच्यापूर्वी विकास झाला नाही, अनेक विकासाचे प्रश्न काही पूर्वी पण सोडले असतील, पण आपल्याला जे 5 वर्षात ज्या ठिकाणी करायचं आहे आणि ते करण्यासाठी निलेशजींचं सहकार्य आहे, उदय सामंत साहेब आपल्याबरोबर आहेत, आदरणीय ज्यांच्याकडे खातं आहे ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि त्यांच्यामुळेच आपल्याला उद्या शक्य होणार आहे. आणि म्हणूनच आम्ही हा जो प्रयोग केला आहे की ह्या प्रयोगामध्ये शहर आघाडीच्या माध्यमातून सगळ्यांना एकत्रित करायचं, गावात जे वाद विवाद होतात ते सगळे टाळायचे आणि मग त्या माध्यमातून शहराचा विकास चांगला करायचा. आणि सगळ्यात जाता जाता एकच मुद्दा मी सांगेन की आपल्या या दोन नदींच्या मध्ये वसलेलं शहर आहे, राष्ट्रीय महामार्गाचं शहर आहे. आपल्याला एक सुंदर जसं गुजरातमध्ये सरदार सरोवरला जसं ती नदी सजवलेली आहे तसं आपल्याला एक गड नदी असेल, जाणवली असेल, खूप चांगल्या पद्धतीने काम करता येईल. तुम्ही फक्त सगळ्यांनी आशीर्वाद दिला पाहिजे. आज निलेशजी या ठिकाणी सांगतील, आपण कोणालाही घाबरायचं नाही, कुठल्याही बाबतीत कोणाला कोणी पूर्वीची पद्धत होती, कोणी कोणाच्या नावावर दम दिला, हे या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र आहोत. तुम्हाला धीर देण्यासाठी तुमच्या पाठीमागे खंबीरपणे निलेशजी एवढंच नाही आहे तर आपण जिथं जिथं बोलवाल तिथं तिथं प्रचाराला त्या ठिकाणी येणार आहेत आणि म्हणून आपण हा आजचा प्रयोग केलेला आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने मी निलेशजींचं स्वागत करतो आणि मी या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.